आज तुम्ही फक्त आम्हाला निमंत्रित केलेलं आहे. आता आम्ही इन्व्हायटेड आहोत, इंडक्टेड नाही आहे. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही आम्हाला तुमचा घटक पक्ष समजता का? जर तुम्ही घटक पक्ष समजत असाल तर तसं आम्हाला तुम्ही लेटर द्या. जे लेटर, जे पत्र महाविकास आघाडीचे जे प्रमुख आहेत शरद पवार साहेब, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसतर्फे खरगे साहेब असतील किंवा त्यांचे प्रभारी जे आहेत रमेशजी, यांच्यापैकी या तिघांनी आम्हाला लेटर द्यावं आणि आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहो हे त्यांनी जाहीर करावं. की तुमचं जर सीट शेअरिंग झालं असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे मग आम्ही एक तर इंडिव्हिज्युअली बोलू नाही तर मग कलेक्टिव्हली बोलू. तुमचं त्यांचं असं म्हणणं की आमचं अजून ठरायचं आहे. मग आता तुमचं ठरलं नाही आहे तर आम्ही आमचं कसं काय स्टँड क्लिअर करणार आहे?
किती जागांची मागणी केली?
नाही नाही, आमचं तर क्लिअर आहे ना की तुमचं ठरलं असेल तर आम्हाला सांगायला पाहिजे, मग आम्ही आमची स्टँड क्लिअर करतो. तुमचं ठरलं नसेल तर तेही आम्हाला स्पष्ट सांगायला पाहिजे की आमचं ठरलं नाही आहे. आता याच्यामध्ये जर तुमचं ठरत नसेल तर आमचा क्लिअर फॉर्म्युला बारा बाराचा आहे, त्याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. मग तुमचं ठरत नाही आहे, आमचा फॉर्म्युला क्लिअर आहे बारा बारा बाराचा, त्याच्यावर त्यांनी काय अजून आम्हाला त्याच्यावर उत्तर दिलं नाही.
पण सर तुम्हाला
आमची जागांची मोदींना, आर एस एसला, भाजपला हटवणे हा आमची प्रायोरिटी आहे. जागा हा आमच्यासाठी विषय गौण आहे. मी पुन्हा एकदा रिपीट सांगतो, माननीय बाळासाहेबांनी सुद्धा हा स्टँड क्लिअर केलेला आहे. आम्ही जागेसाठी भांडत नाही आहोत, आम्ही तात्विक मुद्द्यांसाठी भांडतो आहे. कॉमन मिनिमम प्रोग्राम ॲग्री करा, तुमचा सीट शेअरिंग फॉर्म्युला असेल तो आम्हाला द्या, नसेल ठरला तसं सांगा, पुन्हा भेटूयात, ठरवूयात. परंतु जर तुम्ही आम्हाला बाहेर बसवत असाल तर मग आमचं नाईलाज आहे आता.
कोणत्या मुद्द्यावर चर्चा?
तुम्ही नाराज होऊन बाहेर पडलात? नाराज होऊन बाहेर बाहेर पडलाय का मग?
नाही, आता नाराज वाईट वाटतं ना.
अपमान अपमान झाला असं कुठे वाटतं?
नाही नाही, एक वेळ लक्षात घ्या, त्यांनी शंभर टक्के अपमान केलेला आहे, त्यांनी आम्हाला बाहेर बसवलेलं आहे, पण त्यांनी अशी वागणूक द्यायला नव्हती पाहिजे.